इयत्ता अकरावीच्या प्रवेशांना सुरुवात झालेली आहे. पहिला राऊंड आटोपलेला आहे. ज्यांचा पहिल्या राऊंडमध्ये नंबर लागला आणि त्यांना पसंतीचं महाविद्यालय मिळालं त्यांनी आपले प्रवेश निश्चित केले. परंतु ज्यांना पहिल्या राऊंडमध्ये पसंतीचं कॉलेज मिळालं नाही त्यांनी दुसऱ्या राऊंडकरता आपली नोंदणी केली आहे आणि आता या दुसऱ्या राऊंडची नियमित फेरीचे प्रवेशांना सुरुवात होत आहे. सतरा तारखेला मेरिट लिस्ट लागणार होती, ती लागलेली आहे आणि सर्व विद्यार्थ्यांनी त्या मेरिट लिस्टमध्ये चेक करायचं, आपल्या लॉग इनमध्ये जायचं आहे आणि नेमकं आपल्याला कोणतं उच्च माध्यमिक विद्यालय किंवा कनिष्ठ महाविद्यालय मिळालं हे तपासून घ्यायचं आहे. आणि अठरा तारखेपासून दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीसपासून ते एकवीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत आपले प्रवेश निश्चित करायचे आहेत. ज्या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये आपल्याला प्रवेश मिळाला आहे त्या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये जाऊन आपले सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स जे आहेत ते ओरिजिनल डॉक्युमेंट्स तिथे दाखवून ते तपासून घेऊन आपला प्रवेश निश्चित करायचा आहे व संबंधित कॉलेजची फी भरायची आहे. तसंच कॉलेजवाल्यांनीसुद्धा विद्यार्थ्यांचे सर्व डॉक्युमेंट्स चेक करून घ्यायचे आहेत आणि ॲडमिशन कन्फर्म करायची आहे. तर कॉलेजवाल्यांकरता तीन पर्याय आहेत, ॲडमिट करून घेणे, रिजेक्ट करणे आणि कॅन्सल करणे. तर योग्य तो पर्याय निवडून ॲडमिशन्स कन्फर्म करायचे आहेत. त्यानंतर ज्यांनी कोटा प्रवेशामध्ये आपले अर्ज दाखल केले होते तर त्यांनीसुद्धा आपलं लॉग इन चेक करायचं आहे आणि कॉलेजशी संपर्क साधायचा आहे. कॉलेजमध्ये जाऊन कॉलेज एक ओ टी पी पाठवेल, तो ओ टी पी कॉलेजला द्यायचा आणि आपला प्रवेश निश्चित करायचा. कॉलेजवाल्यांनीसुद्धा कोट्यामध्ये जे विद्यार्थी आलेले आहेत त्यांची मेरिट लिस्ट लावायची, आपल्या कॉलेजला दर्शनी भागामध्ये लावायची आणि ज्या विद्यार्थ्यांचा नंबर लागला असेल त्यांना कळवायचं, त्यांना बोलवून घ्यायचं आणि त्यांचे प्रवेश निश्चित करायचे. अशा प्रकारची कार्यवाही दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस ते एकवीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत करायची आहे. आणि त्यानंतर तेवीस जुलै दोन हजार पंचवीसला पुन्हा ज्या व्हॅकन्सीज आहेत तर त्या व्हॅकन्सीज फ्लॅश होतील वेबसाईटवर. तर ज्यांना प्रथम पसंतीचा कॉलेज मिळालेला आहे त्यांनी आपले प्रवेश निश्चित करायचेच आहेत. परंतु ज्यांना दुसऱ्या पसंतीक्रमापासून पुढे पसंतीक्रमचं कॉलेज मिळालेलं आहे आणि त्यांना जर ते पसंत नसेल तर अशा वेळेस ते पुन्हा तिसऱ्या फेरीकरता थांबू शकतात. परंतु ज्यांना पसंतीक्रम पहिल्या पसंतीक्रमाचं कॉलेज मिळालेलं आहे त्यांनी जर प्रवेश घेतला नाही तर ते होणाऱ्या पुढील फेरीसाठी पात्र असणार नाहीत. त्यांना शेवटची फेरी म्हणजेच ओपन फॉर ऑल या फेरीमध्ये प्रवेश घ्यावा लागेल. किंवा ज्यांनी प्रवेश निश्चित केला आणि त्यांना नंतर जर रद्द करावासा वाटला तर ते रद्द करू शकतील, परंतु तो प्रवेश रद्द केल्यानंतर त्यांना पुढच्या फेरीमध्ये प्रवेश मिळणार नाही. त्यांना शेवटचा जो राऊंड आहे ओपन फॉर ऑल, तर त्या फेरीमध्ये त्यांना प्रवेश घेता येईल. तर ह्या सूचना लक्षात ठेवायच्या आहेत. आणि सेकंड प्रिफरन्सपासून जे लोक आहेत तर ते मात्र आपला प्रवेश पुन्हा तिसऱ्या फेरीमध्ये आपला पसंतीक्रम दाखल करू शकतील. या सर्व सूचनांचं पालन करून आपले सर्वांनी प्रवेश निश्चित करायचे. धन्यवाद.